साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज भेट झाली या भेटीमुळे अनेक राजकीय तर्कवितर्क काढले जात आहेत या मागे बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या पराभवाचं कारण आहे का अशी ही चर्चा सुरू आहे त्याबाबत खासदार संजय राऊत यांना प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिले पाहुयात मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू राज ठाकरे आणि फडणवीस हे अनेकदा भेटलेले आहेत हा पहिला विषय गणपतीचे दिवस आहेत घरोघर गणपती येत असतात कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील राज्या काही प्रश्न असतील ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात काल मुंबई बुडाली मुंबई बुडाली, मुंबाई मुंबाई बुडाली। का दोन दिवस मुंबई बुडते आहे मुंबई ठाणे नाशिक सारखी शहर बुडाली राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला आम्हाला त्रास झाला आहे का, का? नाही आम्हाला माहिती आहे काय आहे ते काय सर कशाला सांगू आम्हाला <laughs> माहिती आहे भेटतात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाचे नेते भेटत असतात आता इथे आम्हीसुद्धा अनेकदा भेटतो म्हणून त्याच्यावर चर्चा कशा करता करायची यापूर्वी ते भेटलेले आहेत भेटू द्या ना का, ना का, ना। का का कोण कशा करता भेटते हे भेटणारे सांगू शकतात मी का भेटलो आणि माझी काय चर्चा झाली दोन प्रमुख नेते त्यात एक राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि एक स्वतः राज ठाकरे त्या दोघांमध्ये बंद दाराला आता चर्चा सुरू असेल असं तुम्ही म्हणताय त्यांनीच सांगायला पाहिजे आम्ही का भेटलो आणि मला असं वाटतं की राज ठाकरे यांचा स्वभाव पाहता ते स्पष्ट आणि परखडपणे या भेटीविषयी बोलतील शंका उपस्थित यामुळे होतात की एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसतात शिवसेना आणि मनसे आणि त्याच दरम्यान ते भाजपचे नेते आणि मुख्यमंत्र्यांना भेटतात त्यामुळे जनतेच्या मध्ये ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत लक्षात घ्या ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही उद्या माझं काय काम असेल माननीय उद्धव ठाकरे यांचं काही राज्याचं किंवा सामाजिक काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे राज्याचा मुख्यमंत्री हा एका गटाचा किंवा पक्षाचा नसतो ते अकरा कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे जसे या देशामधले पंतप्रधान हे भाजपचे पंतप्रधान असं आम्ही म्हणतो त्याला कारण आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची प्रतिमा पुसली पाहिजे की मी एका पक्षाचा किंवा एका गटाचा मुख्यमंत्री आहे आता शिंद्यांचे लोक त्यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाहीत ते अजून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री मानतात असं नाही जाणणार देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने ठाकरेंना दोन्ही ठाकरेंचा आकडे बघायला हो त्या गांभीर्याने घेता येते बेस्ट वगैरे एका पतपेढीची निवडणूक आहे ती ती का महाराष्ट्राची लोकसभेची महानगरपालिकेची निवडणूक आहे का आम्हाला त्या पतपडीत नक्की कोण मतदार आहेत ते माहीत नाही एक लक्षात घ्या ती पतपेढी आहे पतपेढीमध्ये काही लोक एकत्र आले निवडणूक लढले असतील प्रतिका आमच्याकडे होती का नाही मला त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही मी वारंवार सांगतो हे विषय दिल्लीत चर्चेचे नाही आहेत हे बी एस टीच्या एखाद्या बस आग्रामधली चर्चा आहे तुम्ही त्याला इतकं भव्य स्वरूप देताय मला माहीत नाही बा परत परत सांगतोय मला विषयच माहीत नाही आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा